शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण दादाच्या शेतामध्ये आलो होतो आठ दिवसाआधी. तर दादाचा असा प्रॉब्लेम होता की दादाच्या सोयाबीनला एक पण शेंग नव्हती, एक पण फुल नव्हतं. दादाला वाटलं की आपलं सोयाबीन हे पूर्णतः रोटावेटर मारायच्या अवस्थेत आहे, परंतु आपण त्यांना न्यूट्रिऑप कंपनीचे टॉप गिअर हे नावाचे औषध दिले. दादाच्या शेतात प्रत्यक्ष असे रिझल्ट आले की दादा एकदम मनामधून एकदम खुश झालेले आहेत. दादा तुमचं नाव,
माझं नाव सय्यद वाजिद,
गाव?
माटरगाव बुद्रुक.
बर, आपण हे औषध कुठून घेतले होते?
आपण शेतमाऊली कृषी केंद्रावरून घेतले.
बर, फवारा काढून किती दिवस झाले?
दहा दिवस झाले आपल्याला.
बरं, रिझल्ट कसा काय वाटला?
एकदम बेस्ट.
शेतकऱ्यांना काय सांगसाल?
शेतकऱ्यांना सांगू का, गेट ऑफ हे आपण हे घ्या, यांना जास्त रिझल्ट.
टॉप गिअरचे रिझल्ट कसे काय वाटले?
एकदम बेस्ट.
शेतकरी मित्रांनो, अक्षरशः तुम्ही असे रिझल्ट बघू शकता. एक पण शेंग नव्हती, एक पण फुल नव्हतं. आज रोजी अशी गोष्ट झालेली आहे की एकदम अशी उत्कृष्ट शेंग पापड्यांच्या अवस्थेत, लवंगांच्या अवस्थेत आपलं सोयाबीन पीक आलेलं आहे. दादांचं गेलेलं सोयाबीन पूर्ण शंभर टक्के रिकवर झालेलं आहे. दहा बाराच्या झडतीनुसार आपण यांना नियोजन झालेलं आहे. तर शेतकरी शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की टॉप गिअरचा वापर करताना प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी पाचच ग्रॅम करा आणि उत्कृष्ट असे एक वेळ रिझल्ट घेऊन बघा. धन्यवाद.